नमस्कार, मी डॉक्टर दीपा. आज आपण बघणार आहोत कढीपत्ता. आपण बघतोय की बऱ्याचशा जणांना कुठल्याही पदार्थामध्ये कढीपत्ता दिसला की तो बाजूला काढायची सवय असते. तुम्हाला पण जर ही सवय असेल की कुठल्याही पदार्थामध्ये कढीपत्ता दिसला तर तो बाहेर टाक बाहेर काढून ठेवायची, म्हणजे न खाण्याची जर सवय असेल तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की हाच कढीपत्ता किती पोषक तत्वांनी समृद्ध आहे आणि किती गुणांचा खजिना आहे हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण बघतोय की भारतीय जेवणामध्ये पदार्थाची चव वाढवण्यासाठी आपण कढीपत्त्याचा वापर करतो. अशी बरीचशी इन्ग्रेडियंट्स आहेत की जे आपण चव वाढवण्यासाठी वापरतो, पण त्यामधलाच एक कढीपत्ता जो की पदार्थाची चव तर वाढवतोच, त्याचबरोबर तो शरीरासाठी किती प फायदेमंद आहे किंवा किती त्याचे बेनिफिट्स आहेत हे आज आपण बघणार आहोत. कढीपत्त्यामध्ये ॲक्सी अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीज ह्या भरपूर प्रमाणावर असते असतात, त्यामुळे शरीरामध्ये असणारे विषारी किंवा हानिकारक जे पदार्थ आहेत ती शरीराबाहेर टाकण्याचे काम कढीपत्ता करत असतो आणि शरीरात डिटॉक्स ठेवण्यास मदत करत असतो. संशोधनात सुद्धा सिद्ध झालेलं आहे की कढीपत्त्यामुळे रक्तातील जे साखरेचं प्रमाण आहे ते नियंत्रित राहते. त्याचबरोबर कढी रिकाम्या पोटी जर आपण कढीपत्त्याची तीन ते चार पानं चघळलीच तर मधुमेह आणि इन्सुलिन मेंटेन राहण्यास किंवा एक व्यवस्था संवेदनशील व्यवस्थापन करण्यास मदत होते. त्याचप्रमाणे कढीपत्त्यामध्ये बायोॲक्टिव्ह कंपाऊंड्स हे भरपूर प्रमाणामध्ये असल्यामुळे चयापचय क्रियेत खूप मदत होते आणि ब प्रथिन्यांचं प्रमाण आणि बीटा कॅरोटीन नी भरपूर भरपूर प्रमाणात असलेला कढीपत्ता हा केसांच्या मुळाशी म्हणजे आतून जाऊन पोषण देऊन केस केसांना जे गड गळण्याचे जे प्रमाण असते किंवा बऱ्याचशा जणांना हेअरफॉल होत असते त्यासाठी सुद्धा कढीपत्ता हा हेल्पफुल आहे, कारण त्यामध्ये प्रथिने आणि बीटा कॅरोटीनचे प्रमाण हे भरपूर प्रमाणामध्ये असते.